न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास अकोले सिन्नर रस्त्यावर देवठाण गावाचे गायकवाड वस्तीजवळ सिन्नरहून एक पिकअप गाडी, गाडी नंबर MH 17 CV 1497 ही भरधाव वेगात येऊन रस्त्याच्या कडेला थांबलेल्या मोटारसायकलला जोरात धडक देऊन अपघात करून तेथून पळून गेली. या अपघातामध्ये गणेश भिकाजी झोळेकर, सर्वेश संतोष झोळेकर, अनिकेत सुभाष लगड हे जागीच मरण पावले, तर ज्योती संतोष झोळेकर ही गंभीर जखमी झाली होती. पण नंतर संगमनेर येथील एका खाजगी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू असतानाच तिचीही प्राणज्योत मालवली. या अपघातात एकूण 4 जणांचा मृत्यू झाला असून अमेय एकनाथ झोळेकर याने अकोले पोलिसांत दिलेल्या तक्रारीवरून अकोले पोलिसांनी आरोपी विकास भाऊसाहेब पाडेकर, राहणार बहिरवाडी, तालुका अकोले याचे विरुद्ध गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 614/2024, भारतीय न्याय संहिता कलम 106(1), 281, 125(अ), 125(ब) सह मोटार वाहन कायदा कलम 184, 134/177 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मनोज बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री खांडबहाले हे करीत आहेत. आरोपीला अद्याप अटक करण्यात आलेली नाही, तरी अकोले पोलीस आरोपी पाडेकर यास कधी अटक करणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकास.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी 20/11/2024 रोजी जो देवठाण येथे एक पिकअपचा आणि मतदानाहून निघालेले चार व्यक्तींचा त्या ठिकाणी अपघात झाला. MH 17 CV 1497 हा पिकअप अत्यंत वेगाने देवठाण सिन्नरहून देवठाणकडे येत होता. त्या पिकअपचा ड्रायव्हर विकास भाऊसाहेब पाडेकर यांनी हा दारू पिऊन तो गाडी चालवत होता आणि त्यांनी नांदूरजवळ जे एका व्यक्तीला उडवलं होतं, त्याचप्रमाणे देवठाण येथे सुद्धा 4 लोकांना मोटरसायकलून जात असताना त्यांनी उडवलं आणि सदर घटनेमध्ये चारही लोकांचा मृत्यू झालेला आहे. सदर घटनेचा जो FIR दाखल झाला, त्या FIRमध्ये कसल्या प्रकारे ड्रायव्हरचं नाव त्या ठिकाणी विकास पाडेकरचं नाव नाही. सदर प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न काही राजकीय व्यक्ती त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाने केलेला आहे. या सदर घटनेची चौकशी व्हावी आणि त्या लोकांना न्याय द्यावा, सदर घटनेत हिट अँड रनची केस दाखल व्हावी अशा प्रकारचा फोन त्या ठिकाणी अहमदनगर जिल्हा SP Rakesh ओला साहेबांना आमदार रामदासजी आठवले यांनी सुद्धा केला होता.
या सदर घटनेची चौकशी होऊन संबंधित आरोपीला त्वरित अटक करावी अशी मागणी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही केलेली आहे आणि करत आहोत. या सदर घटनेच्या संदर्भात सखोल चौकशी अकोले पोलीस स्टेशन सखोल चौकशी करून संबंधित व्यक्तीला अटक करावी, अशा केली नाही तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल आणि राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं निवेदन त्वरित भेटून देणार आहोत. सर्व प्रकाराने सर्व बाजूंनी सर्व दबाव असताना सुद्धा, लोकांची मागणी असताना सुद्धा अकोले पोलीस स्टेशन या संदर्भातली घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न करते, कसल्या प्रकारची माहिती देत नाही, FIRची नक्कल सुद्धा मिळू शकत नाही. किंवा सदर घटनेमध्ये ज्या घटनेने 4 लोकांचा जीव घेतला गेला आणि ज्या व्यक्ती ती व्यक्ती राजरोसपणे खुलेआम फिरत आहे, सदर घटनेमध्ये ड्रायव्हरचं नाव FIRमध्ये नाव नाही. सदर प्रकरणामध्ये ज्या व्यक्ती दोषी व्यक्ती आहेत त्यांनी काहीतरी आर्थिक हितसंबंध जपून पोलीस स्टेशन असेल किंवा ज्या त्यांचे वारसदार असतील यांना गप्प करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. म्हणून आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर मागणी करतो का लवकरात लवकर गृहमंत्र्यांना भेटून त्या व्यक्तींना न्याय देण्यासाठी ज्यांचा जीव ज्यांनी घेतलेला आहे त्या ड्रायव्हर विकास पाडेकर यांना अटक करावी, त्यांच्यावर हिट अँड रनचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना अटक करावी.